चला, आज आमच्याकडे नणंदबाई आलेल्या आहे भाऊबीजेसाठी. त्यांना साडी घ्यायला जायचं आहे आज आम्हाला. मग मी ही चेंज करून घेतलं. सर्वांसाठी चहा ठेवून घेतला. संध्याकाळ होण्या अगोदर आम्हाला बाजारात जायचं होतं साडी घ्यायला. मग मी मेकअप करून घेतला. मग काय, आपला मेकअप एकदम झटपट आहे. थोडंसं मॉइश्चरायझर लावून घेतलं, थोडीशी सनस्क्रीन लावून घेतली. त्यानंतर थोडंसं फाउंडेशन लावून घ्यायचं आहे, थोडंसं काजळ. मग निघालो आम्ही बाहेर. मग काय, सर्वात आधी गेलो साड्यांच्या दुकानामध्ये. खूप साड्या दाखवल्या, पण आम्हाला एकही साडी नाही आवडली. मग झाली संध्याकाळ, घराकडे निघालो. मुलांनीही खूप एन्जॉय केलं. त्यानंतर घरी आलो, खूप उशीर झालेला होता. एक साईडला चपात्या बनवून घेतल्या, एक साईडला शेवभाजी बनवून घेतली. त्या अगोदर मी सुरुवातीला कांदा घातला, हळद घातली, मिरची पावडर घातली, मीठ घातलं, पाणीही घालून घेतलं. पाण्याला उकळ आल्यानंतर शेव घालून घेतले. आपला स्वयंपाक रेडी झालेला होता. मग आम्ही जेवण करून घेतलं सर्वांनी. जेवण वगैरे झाल्यानंतर मग मी स्किन केअर करायला घेतलं. त्यानंतर नणंदबाई व्हिडिओमध्ये आल्या, त्या हसायला लागल्या. चला मग, असाच आपला आज दिवस होता. बाय.